वाई एम I D सीमध्ये स्थित भारत गॅस कॉर्पोरेशन लिमिटेडच्या रस्त्यावर लागणाऱ्या गाड्यांमुळे अपघाताची दाट शक्यता. उपविभागीय अधिकारी उपविभाग वाई यांच्याकडे याबाबत निवेदन देण्यात आले आहे. वाई एम I D सीमध्ये स्थित भारत गॅस कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीच्यासाठी गॅस भरण्याकरिता ने आण करण्याकरिता मोठ्या प्रमाणावर गाड्यांचे वाहतूक दररोज वाई एम I D C भागात सुरू असते. परंतु सदर कंपनीमध्ये आलेल्या गाड्या कुठेही रस्त्यावर पार्किंग केलेल्या असतात, ज्यामुळे वारंवार एम I D सीमध्ये अपघात घडत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वीच या अपघातात एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा घटना साधारणतः होतच असतात. यासाठी पूर्णपणे भारत गॅस कॉर्पोरेशन लिमिटेड ही कंपनी कारणीभूत आहे. या कंपनीसाठी येणाऱ्या गाड्या कुठेही पार्क होतात व त्यामुळे समोरून वाह येणारे वाहने न दिसल्यामुळे सर्रास अपघात झाल्याचे दिसून येते. लवकरात लवकर या कंपनीस त्या कंपनीमध्ये येणाऱ्या गाड्यांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्याचे आदेश द्यावे व येत्या सात दिवसात या कंपनीने स्वतंत्र पार्किंग करून तेथे गाड्या पार्किंगची सोय केल्याचे निदर्शनास आणून द्यावे. अन्यथा भारत गॅस कॉर्पोरेट लिमिटेड या कंपनीचे विरुद्ध वाईतील प्लांट हेड असतील त्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन करण्यात येईल व आतापर्यंत झालेल्या प्रत्येक अपघा अपघातात त्यांना कारणीभूत धरून बहुजन समाज पार्टीतर्फे त्यांच्यावर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वाई यांची भेट घेऊन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपविभागीय अधिकारी यांनी स्वतःच्या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर त्यांना स्वतंत्र पार्किंग तयार करण्याचे आदेश द्यावे असा इशारा देण्यात आला आहे. R P S star news A C L S Times, Vaishnavi Shinde.
कोणाचेच नाही आले जानेवारीपासून.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आज माननीय उपविभागीय अधिकारी जे आत्ता नवीनच रुजू झालेले आहेत वाईत, यांची आम्ही कचरे साहेबांची भेट घेतलेली आहे.
हां, तेव्हापासून कोणाचेच नाही आले बोलते. हो, ते बोलले होते सबमिट फॉर्म.
तुर्तास वाई एम I D सीमध्ये बी पी सी एलचा प्लांट आहे. बी पी सी एल सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, ठीक आहे, पण बी पी सी एलवाल्यांचा जो मनमानी कारभार चालू आहे की आपली गाडी आणायची आणि कुठेही लावायची, तर रस्ता काय बी पी सी एलवाल्यांच्या बापाचा नाही.
ते होते तर सबमिट होत्यात फॉर्म. पण ते अजून हां होतं.
हे बी पी सी एलवाल्यांना आम्ही आत्ता इथून सांगू इच्छितो, जर दोन दिवसात, येत्या सात दिवसात काय याच्यावर डिसिजन झालं नाही आणि त्यांनी स्वतःची स्वतंत्र पार्किंग निर्माण केली नाही तर बी पी सी एलच्या आराबंदी कारभाराविरोधात सदर रस्त्यावर त्यांच्या कंपनीपुढे धरणे आंदोलन छेडण्यात येईल.
हो, ते कृषी विभागात. हो, कृषी विभागात. नाही, ते बोलले जानेवारीपासून कोणाचेच नाही आले.
आणि आतापर्यंत जेवढे माणसं त्या ॲक्सिडेंटमध्ये मृत पावली, जेवढ्या माणसांचे ॲक्सिडेंट झाले, त्या सगळ्यांचा गुन्हा हा बी पी सी एलचे जे कोणी आता मुख्य कार्यकारी अधिकारी असतील त्यांच्यावर आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी वाई पोलीस स्टेशन यांची भेट घेऊन त्यांच्यावर दाखल करू असा आम्ही यातर्फे इशारा देतो.
हां. मग ते बोलले नंतर नाही येतील तेव्हा ते फोन नंबर दिला आहे ना माझा.
आणि लवकरात लवकर साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की लवकरात लवकर मिटिंग लावून ते स्वतंत्र पार्किंगची सोय करतीलच, तरीही बी पी सी एलपर्यंत ही बातमी पोचताच त्यांनी सतर्क व्हावे आणि आंदोलन करायची वेळ आमच्या येऊ देऊ नये आणि लवकरात लवकर स्वतंत्र पार्किंगची सोय करावी आणि नाहक लोकांचा, स्थानिकांचा जाणारा बळी जो चालला आहे तो वाचवावा, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
हॅलो. अहो फोन दे फोन नंबर दिला आहे ना माझा, तेव्हा ते फोन करणार इथं आलं की. अहो, माझा फोन नंबर दिला आहे ना. तेव्हा फोन करतील तेव्हा आल्यावर नंतर.